आता
मौदा.
मौद्याला येथं छकडे मिळतात हे कोण सांगितलं तुम्हाला?
आम्हाला माहीत झाला.
माहीत झाला,
मौद्या म्हणूनच माहीत झालं. मौद्या म्हणून माहीत झाला.
मौद्यामधून माहीत झाला तुम्हाला. हा छकडा केवढ्यात घेतला तुम्ही?
अकरा हजार.
अकरा हजारात. तुम्हाला महाग झाला का स्वस्त झाला असं वाटते?
नाही, बरोबर झाला.
बरोबर झाला ना? ह्या मिस्त्र्यानं छकडे बनवले आजपर्यंत, तर त्यांना विचारू किती छकडे बनवले. या मिस्त्री साहेब, आजपर्यंत तुम्ही किती छकडे बनवले?
आजपर्यंत न्याण्णव छकडे कंप्लीट झाले आणि हा शंभरवा छकडा आहे.
हा शंभरवा छकडा आहे, म्हणून या शंभरव्या छकड्या, हा शंभरवा छकडा या छकडा मालकाला देताना तुम्हाला खूप आनंद होत आहे.
हो.
हा, आणि म्हणून तुम्ही हा केक वगैरे आणला येतो नाही का?
हो.
तर या छकड्याचे वैशिष्ट्य काय? तुम्ही छकडा मालक, या छकड्याचे वैशिष्ट्य म्हणजे काय याच्यात विशिष्ट असं?
हलका वाटत आहे म्हणून.
हा हलका वाटत आहे म्हणजे बैलाला चांगला होईल.
चांगला होईल.
असं तुमच्याकडे बैलजोडी आहे,
हो आहे.
फार चांगला आहे. तुम्ही हा छकडा नेत आहात. आमच्या गावच्या आणि आमच्या मिस्त्र्याची म्हणजे प्रसिद्धी होत आहे या याकरता. आज या ठिकाणी मौद्यावरून छकडा घेणारे कास्तकार बंधू आलेले आहेत आणि त्यांनी हा छकडा घेतला आहे. या दुकानातून या मिस्त्र्याचा शंभरवा छकडा हा आहे आणि पुन्हा काही ऑर्डर छकड्याचे आहेत, तरी या छकडा बनवणारे मिस्त्री साहेब यांना हार्दिक शुभेच्छा. आपला धंदा असाच जोरात राहो. हा, पुन्हा मिस्त्री साहेब एक सांगा, हे छकडे कोण कोण नेले तुमच्या जवळून?
सर्वात मोठी गोष्ट आहे की डोंगरियावाल्यांनी हा छकडा माझ्याकडून त्यांनी पिंपळगाव जसा एकशे एक वर्षाचा पट तेथे भरवण्यात आला, त्यांनी त्या पटामध्ये माझ्याकडून डोंगरिया म्हणून या नावानं प्रसिद्ध जो बैल आहे त्या गावातल्या दुसऱ्यांनी कुणीतरी नेला आहे हा छकडा पावले म्हणून त्यांनी नेला आणि तो पिंपळगाव पटामध्ये नेला आहे.
हा
म्हणून सन्यांनी त्या जो छकडा नेला त्यांनी त्या छकड्याची खूप म्हणजे प्रचार झाला आहे आणि खूप असे ऑर्डर म्हणजे येत आहेत.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. म्हणजे महाराष्ट्र आणि एम पी मध्ये जो किंग आहे बैल, त्या डोंगरिया बिहरिया डोंगरिया बैला बैलापासून बिहरिया गाव, या गावामध्ये तुमचा छकडा गेला आहे म्हणजे खूप अभिमानाची आमच्या गावासाठी गोष्ट आहे आणि खूप महत्वाची आहे का एकदम एम पी मध्ये तुमचे छकडे गेले. धन्यवाद.